स्टार्ट.
कडगाव पाटगाव विभागातील सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी येत आहोत. तर वन विभागाच्या वन्य प्राण्यापासून जे शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे, त्या नुकसान भरपाईकरता 17 तारखेला आम्ही निवेदन दिलं होतं विविध मागण्यांचं. कोणत्याही प्रकारे या ठिकाणी आमच्या त्या मागण्या मान्य झाल्या नाहीत, म्हणून आम्ही येत्या 24 तारखेला सोमवारी 11 वाजता तिरवडे नर्सरीवर जन आक्रोश मोर्चा, प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात मोर्चा आयोजित केला आहे. आणि या मोर्चासाठी आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी, आपल्या न्यायासाठी सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. या ठिकाणी चंदगडसारख्या ठिकाणी जसे मोर्चे झाले, आजऱ्यासारख्या ठिकाणी जसे मोर्चे झाले, संतोष मळवीकर असतील, संपत देसाई असतील, यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्या मागण्या मान्य करून घेतल्या. अशाच प्रकारे आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी भुदरगड तालुक्यातील हजारोच्या संख्येने सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून हा मोर्चा यशस्वी करूया, एवढंच या प्रसंगी सांगतो. आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण सर्वांनी 11 तारखेला, 24 तारखेला 11 वाजता तिरवडे येथे उपस्थित राहायचं आहे.